सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या प्रभारी आयुक्त पदासाठी नाट्यपूर्ण घडामोडी, एका दिवसातच पदभार बदलला. देशमुख यांच्याकडील आयुक्त पदाचा प्रभारी चार्ज अडसूळ यांच्याकडे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागेवर अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांची प्रभारी आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. नियुक्त झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज त्यांनी महापालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक सादर केले. याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती सुद्धा दिली. मात्र त्यानंतर काही वेळातच सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभारी आयुक्तपदी रविकांत अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आल्याचं आदेश शासनाकडून प्राप्त झाले. त्यामुळे महापालिकेच्या प्रभारी आयुक्त पदाचा पदभार रविकांत अडसूळ यांनी स्वीकारला असून त्यांनी कामकाजाला सुरुवात केली आहे. सेवा ज्येष्ठच्या निकषानुसार रविकांत अडसूळ यांनी प्रभारी आयुक्तपदी नियुक्ती केली गेल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान काही दिवसातच नूतन आयुक्तांची नियुक्ती होणार असून तोपर्यंतच प्रभारी आयुक्त यांच्याकडे महापालिकेच्या आयुक्तपदाचा कारभार असणार आहे.